Audio Jungle.
आपल्यालाच म्हणजे काळजी आहे अशा आविर्भावामध्ये काही लोक वावरत आहेत. परंतु किती लोकांनी जे आज आपल्याकडे येऊन बोलत होते त्यांनी किती लोकांनी कुठच्या आयुधाचा वापर करून शेतकऱ्यांबद्दल भूमिका सभागृहामध्ये मांडली हा देखील एक प्रश्न आहे. त्याच्यामुळे सभागृह संपत असताना हे कुठेतरी सनसनाटी निर्माण करण्याचा काही लोक प्रयत्न करत असतात, परंतु त्याला काही अर्थ नसतो. अनेक आयुधाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विषयांवर सभागृहामध्ये चर्चा झाली, त्याला समर्पक उत्तरं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या भलासाठीच हे सरकार आहे आणि बळीराजाच्या जीवावरच आम्ही इथे आहोत हे सरकारला माहिती आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांवर कधीही अन्याय होणार नाही ही आमची भूमिका आहे.
कबरीपासून.
कदाचित प्रलंबित राहिलं म्हणून कदाचित हा जळफळाट असावा, परंतु मी काल देखील सांगितलं की भास्कर जाधव साहेब हे सिनियर आमदार आहेत आमच्या विधानसभेचे. त्या विधानसभेच्या भास्कर जाधव साहेबांच्या प्रतिमेला ते कुठेही रागावू नये, त्यांना कुठेही राग येऊ नये म्हणून फक्त उबाठा शिवसेनेनं त्यांना ते पत्र देऊन ठेवलेलं होतं. कायदा काय आहे, कायद्यावर काय निर्णय घ्यायचा हे शेवटी विधानसभेचे अध्यक्ष ठरवत असतात आणि म्हणून ज्यांच्याकडे मुद्दे उरलेले नाहीत ते महायुतीच्या केलेल्या कामांवर टीका टिप्पणी करत असतात. एक बरोबर आहे की कबरीचा विषय निघाला, आज संभाजी महाराजांनी देखील काही भूमिका घेतलेल्या आहेत, परंतु एक भूमिका स्पष्ट आहे ना, ही सभागृहातलीच भूमिका नाही, बाहेरची देखील भूमिका आहे की छत्रपती शिवाजी महाराजांवर, छत्रपती संभाजी महाराजांवर टीका करून औरंगजेबाचं कोण जर उदात्तीकरण करत असेल कोणच सहन करणार नाही. आणि दुसरी शिवसेना म्हणून आमची भूमिका कायमस्वरूपी अशी राहिलेली आहे आणि वंदनीय बाळासाहेबांची देखील राहिलेली आहे की जो आपल्या देशावर प्रेम करतो, जो देशप्रेमी आहे त्याच्याबद्दल ॲलर्जी असण्याचा काही प्रश्नच नाही. पण आपल्या देशात राहून जे पाकिस्तानचं गुणगान गातात किंवा पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देतात त्यांच्या विरोधातला आमचा लढा आहे. आणि म्हणून विधानसभेच्या अधिवेशनामध्ये युवकांपासून, महिला भगिनींपासून, अनेक ठिकाणी काही जे अन्याय झाले त्याच्यापासून शेतकऱ्यांपर्यंत सगळ्या विषयाची चर्चा झाली. हे अधिवेशन चार आठवड्यांचं होतं, त्याच्यामुळं काही विषय जे काही मांडले गेले हे देखील नक्कीच आपल्या अस्मितेचे होते आणि म्हणूनच ते मांडले गेले.
अ, सामंत साहेब,
पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी परवा घेतलेला जो निर्णय आहे आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की जे गरीब मुस्लिम बांधव आणि भगिनी आहेत त्यांच्या रमजान महिन्यामध्ये त्यांना देखील आनंद मिळाला पाहिजे म्हणून जो धोरणात्मक निर्णय घेतला आहे तीच खरी आमची सगळ्यांची संस्कृती आहे आणि तीच संस्कृती आम्ही कोकणामध्ये पाळतो. आणि म्हणून मला असं वाटतं की दोन्ही बाजूनं तेढ निर्माण होणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतली गेली पाहिजे. विशेषतः ज्या समाजकंटकांनी नागपूरला देखील काही गोष्टी घडवण्याचा प्रयत्न केला असे जर समाजकंटक असतील तर त्याच्या विरोधातच आम्ही आहोत. आणि म्हणून कोकण शांत आहे आणि कोकणातल्या सगळ्या जिल्ह्यांना जे जे आम्ही पालकमंत्री आहोत, जे जे आम्ही राजकारण करणारे सर्व पक्षीय नेते आहोत, त्यांनी आवाहन केलेलं आहे की बाबा आपल्यामध्ये कुठेही गैरसमज होता कामा नये, शांतता राहिली पाहिजे. आणि एक साधं उदाहरण सांगतो की कोकणामधली जे गणपतीच्या मिरवणुका असतात त्या मिरवणुकांचं स्वागत देखील मुस्लिम बांधव आणि भगिनी करतात, त्यांच्या सणामध्ये देखील हिंदू बांधव जातात. एवढं सलोख्याचे संबंध कोकणामध्ये आहेत आणि ते कोणी बिघडू नये ही आमची प्रामाणिकपणाची इच्छा आहे. निवडून दिलेल्या सभासदांवर वाटेल त्या भाषेमध्ये चर्चा करणं हे योग्य नाही आणि म्हणून कदाचित त्यांनी हक्कभंग प्रस्ताव आणला असेल.
सर, आज झाडावरती एका व्यक्तीने, जे शेतकरी होता त्यांनी आंदोलन केलं बाहेर विधान भवनाच्या समोर आणि त्याला न्याय मिळाला नाही म्हणून त्यांनी आपल्या दहा मागण्या मागत तो झाडावर चढला.
प्रकार झालेला आहे. अंधेरीला एक प्रकार झालेला आहे.
आणि
सेंद्रिय मॉलची मागणी केली त्यांनी, काय सांगाल?
नाही, मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत. शेतकऱ्यांचंच हे सरकार आहे, सर्वसामान्यांचंच हे सरकार आहे, त्याच्यामुळे त्यांनी ज्या काही दहा मागण्या केलेल्या आहेत त्याच्यावर आम्ही नक्की लक्ष देऊ आणि त्याच्यातनं ज्या काही योग्य आणि पूर्ण होणाऱ्या मागण्या आहेत त्या पूर्ण करू.
सर, डिमार्टचा एक कामगार.
उदय सामंतजी, उदय.
पत्रकारांच्या बाबतीमध्ये, वयस्कांच्या बाबतीमध्ये, निवृत्त वेतनाची प्रपोजल जी मंत्रालयामध्ये आहे त्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये असेल तर नक्की त्याच्यामध्ये शासन म्हणून आम्ही लक्ष घालू. माननीय मुख्यमंत्री महोदयांशी देखील चर्चा करू, परंतु येणाऱ्या जनतेला, कर्मचाऱ्यांना, वयस्कांना त्रास होणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेऊ.
सर, अंधेरीच्या डिमार्टमध्ये एक प्रकार घडलेला आहे.
सगळे जिल्हाधिकारी, सगळे पोलीस अधीक्षक आणि पोलीस डिपार्टमेंट यांची मुख्यमंत्र्यांच्या परवानगीनं एक बैठक घेणार आहे आणि या बैठकीमध्ये अशा पद्धतीचे ज्या ज्या ठिकाणी मुद्दाम प्रकार घडवले जात आहेत त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे ही भूमिका मराठी भाषेच्या विभागाकडनं आमच्याकडनं घेतली जाणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक भाषांचं आपण स्वागत केलेलं आहे, प्रत्येक भाषेचा आपण आदर करतो, येणाऱ्या माणसाचा आदर करतो, परंतु याचा अर्थ बाहेरून येऊन मराठीच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण करणं किंवा मराठी भाषेचा अपमान करणं हे सहन केलं जाणार नाही, त्यांच्यावर पोलीस कारवाई केलीच जाईल. महायुतीचं सरकार आल्यानंतर अधिवेशन अर्थसंकल्पाचं हे पहिलं आहे. अर्थसंकल्पातनं काय काय मिळालं हे बजेट बुकमध्ये आपल्याला बघायला मिळतं, भाषणाच्या पुस्तकामध्ये आपल्याला बघायला मिळतं. पण विरोधकांनी जर अधिवेशन चांगलं झालं म्हणून सांगितलं तर ते देखील त्यांच्या नेत्यांकडनं अडचणीत येतील. त्याच्यामुळं चांगलं झालेलं अधिवेशन देखील वाईट झालं हे सांगणारेच विरोधक असले पाहिजेत, कारण ते विरोधात आहेत आणि त्यांच्यापैकी काही लोकांनी जर आमचं कौतुक केलं तर परत तुम्ही म्हणणार ते आमच्या सगळे संपर्कामध्ये आहेत. त्याच्यामुळे विरोधकांनी विरोधकांची भूमिका बजावलेली आहे आणि ते भविष्यातली पंचवीस वर्ष अशीच बजावत राहणार आहे.
एकीकडे मराठी भाषा बोलली गेली पाहिजे आणि मराठी भाषा ही आपली राष्ट्रभाषा आहे आणि त्याच्यानंतर ही मराठी शाळा ह्या अजूनही बंद आहेत, त्याला ते प्रलंबितच आहे, म्हणजे त्या सुरू करण्यात येत नाही, यासाठी काय तुमचं मत आहे?
मराठी शाळांच्या बाबतीमध्ये शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दादा भुसे साहेबांनी अतिशय सकारात्मक आणि चांगले निर्णय घेतलेले आहेत. असं आपण म्हणू शकत नाही की मराठी भाषा काही ठिकाणी बंद असतील, मराठी भाषेची शाळा, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये देखील अनेक शाळांची उदाहरणं मी अशी देऊ शकतो की जिथे ऍडमिशन मिळत नाही मराठी शाळांमध्ये. त्याच्यामुळे काही ठिकाणी हा जो प्रकार घडलेला आहे तो कसा रेक्टिफाय करायचा याच्यावर सोल्युशन स्वतः दादा भुसे साहेब काढतात.
सर, कोकणातही काही
त्याचं कर्तृत्वाचं नेतृत्व कमी होतं त्याच्यावर विश्वास ठेवणारा मी नाही. मी तर अनेकांना सांगतो पक्षामध्ये या, मला कधी त्याची काळजी वाटली नाही. आणि भरत शेठ गोगावलेंचा देखील स्वभाव तोच आहे. त्याच्यामुळे भरत शेठचं कर्तृत्व आणि संपर्क हा आमच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. आणि त्या ज्या जगताप मॅडम आलेल्या आहेत त्या महायुतीमध्ये आल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना भरत शेठ गोगावलेंना चेक देण्याचा किंवा त्यांच्याबरोबर संघर्ष करण्याचा काही संबंध येत नाही. आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे.
सर, हिंदी में बोलिए.
त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे सगळे काम करतोय, टायगर ऑपरेशन ऑपरेशन टायगर हे मला असं वाटतं की आपल्या सगळ्या आमच्या सहकार्याने दिलेलं नाव आहे. पण साहेबांवरचा विश्वास, शिंदे साहेबांनी केलेलं अडीच वर्षामधलं काम, त्यांनी जनसामान्यांसाठी घेतलेली मेहनत, याच्यामुळंच उशिरा का होईना काही लोकांना शिंदे साहेबांबद्दलची आपुलकी ही वाढायला लागलेली आहे. त्याच्यामुळे कुठचंही मिशन न राबवता शिंदे साहेबांकडे येणाऱ्या लोकांचा, शिवसेनेमध्ये येणाऱ्या लोकांचा कल हा फार मोठ्या पद्धतीने आहे. दररोज पक्ष प्रवेश होत आहे, दररोज. आजच सांगतो, आज तुम्ही मला प्रश्न विचारला म्हणून, आज साडेपाच वाजता सांगलीची पूर्ण उभा.